Vithabai Shivram Avhad. Share करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते लग्नाचं. आले मागण करू ग सईबाई ग बाई, चारी रस्त्या झाली दाटी, झाली दाटी ग दाटी, झाली दाटी. शालूची केली वटी ग सईबाई ग बाई, भाऊ तुझे पानवाटी, पानवाटी ग वाटी, पानवाटी. आले मागण करू ग सईबाई ग बाई, आम्ही कोणाची द्यावाई देवाई देवाई देवाई. आजुळाला चिठ्ठी ग सईबाई ग बाई, खुशी मामाची घ्यावाई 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 घ्यावाई. आले मागण करू ग सईबाई ग बाई, बसले दांडीवरी दांडीवरी गवरी दांडीवरी. आता माझी बाई ग सईबाई ग बाई, चुलत्याच्या मांडीवरी मांडीवरी गवरी मांडीवरी. आले मागण करू ग सईबाई ग बाई, वस्ता भरिल्या पराती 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 पराती. बोलायचा जाग सईबाई ग बाई, जुवे गाला गुजराती गुजराती गराती गुजराती. आले मागण करू ग सईबाई ग बाई, वस्ता भरल्यात बाजा बाई बाजा ग बाजा बाई बाजा. बोलायचे आज ग सईबाई ग बाई, जुव्याचे मोती मोजा मोती मोजा ग मोजा मोती मोजा. आले मागण करू ग सईबाई ग बाई, वस्ता भरिल्या ताटल्या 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 ताटल्या. सोन्याच्या पाटल्या ग सईबाई ग बाई, हिच्या मनगाठी दाटल्या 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 दाटल्या. आले मागण करू ग सईबाई ग बाई, गाठा कालली टाकळी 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 टाकळी. मैनाच्या मागणी ग सईबाई ग बाई, तोडे पैंजान साकळी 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 साकळी. आले मागण करू ग सईबाई ग बाई, वाटा गरल शिन्नर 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 शिन्नर.
माझ्या मैनाच्या ग सईबाई ग बाई, तोळबंदीला घुंगर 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 घुंगर, तोळबंदीला घुंगर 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 घुंगर. आले मागण करू ग सईबाई ग बाई, शाळाच्या मुलकाचे मुलकाचे गयाचे मुलकाचे, मुलयाचे चुलते ग सईबाई ग बाई, तोडे गाला कुलपाचे कुलपाचे गयाचे कुलपाचे, तोडे गाला कुलपाचे कुलपाचे गयाचे कुलपाचे. आले मागण करू ग सईबाई ग बाई, हिच्या आजीला इचारा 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 इचारा, न्याहारीला दूध ग सईबाई ग बाई, दही लागतय दुपारा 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 दुपारा, न दही लागत दुपारा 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 दुपारा. आले मागण करू ग सईबाई ग बाई, आले मागण करू ग सईबाई ग बाई, एवढं कांद्यास केटून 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 केटून, माझ्या दादानं ग सईबाई ग बाई, दिली वळई लोटून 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 लोटून, दिली वळई लोटून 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 लोटून. आले मागण करू ग सईबाई ग बाई, सव्वाशे आली गाडी बाई गाडी ग गाडी बाई गाडी, बाप नाही घरी ग सईबाई ग बाई, चुलू त्यानं दिली धाडी बाई धाडी ग धाडी बाई धाडी. आले मागण करू ग सईबाई ग बाई, सव्वाशे आला टांगा बाई टांगा ग टांगा बाई टांगा, बाप नाही घरी ग सईबाई ग बाई, तिच्या चुल त्याला सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा, तिच्या चुल त्याला सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा. आले बापानं वळवली ग सईबाई ग बाई, चुलू त्याच्या पड गळा बाई गळा ग गळा बाई गळा, माझ्या मैनाला ग सईबाई ग बाई. आंदन दिला पानमळा पानमळा ग मळा पानमळा. बापान बळवली ग सईबाई ग बाई. चुलत्याची प्रण पेरी प्रण पेरी ग पेरी प्रण पेरी. माझ्या महिनाला ग सईबाई ग बाई. आंदन दिली चंबुजारी चंबुजारी ग झारी चंबुजारी. आंदन दिली चंबुजारी चंबुजारी ग झारी चंबुजारी. आले मांगण करू ग.